नमस्कार,
नमस्कार, आम्ही श्रमजीवी माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थिनी. माझे नाव संस्कृती सुनील पाठक.
माझे नाव समिता संभाजी पवार.
माझे नाव यशस्विनी सुग्रीव सुतार.
आणि माझे नाव प्रांजल संतोष सुतार.
आज आम्ही सर्वजण इथे एक महत्त्वाचा संदेश घेऊन आलो आहोत. आपला भारत देश हा फक्त एक देश नाही, तर जगाला मार्ग दाखवणारी एक संस्कृती आहे आणि या संस्कृतीतील सर्वात मोठं धन म्हणजे आयुर्वेद. आयुर्वेद म्हणजे फक्त औषध नाही, तर शरीर, मन आणि आत्म्याच्या संतुलनाचं शास्त्र होय. आयुर्वेद हा शुद्ध भारतीय, स्वदेशी आणि जगभर मान्यता प्राप्त प्राचीनकालीन उपचार पद्धती होय. आज आणि आज आपण बोलतोय विकसित भारताबद्दल, परंतु भारताला विकसित बनवण्याची पहिली अट कोणती, तर ती आहे निरोगी नागरिक. आपल्या भारतातील सर्व नागरिक जेव्हा निरोगी असतील तेव्हाच आपण विकसित भारताच्या पहिल्या पायरीवर पाय ठेवू शकतो. म्हणून आपल्या सर्वांना निरोगी नागरिकांसाठी आपल्या स्वदेशी ज्ञानाकडे, आपल्या आयुर्वेदाकडे आणि आपल्या मुळांकडे वळावं लागेल.
आयुर्वेदाचा इतिहास हजारो वर्षांपूर्वीचा आहे. चरक, सुश्रुत, धन्वंतरी यांसारख्या महान महान ऋषींनी वनस्पती वनस्पती, निसर्ग, पंचमहा महाभूत यांच्या आधारे मानवाच्या आरोग्याचे नियम ठरवले. महागड्या औषधांपेक्षा महा महागड्या औषधांपेक्षा साईड इफेक्ट शिवाय आयुर्वेदिक प्रकृतीला आयुर्वेदिक प्रकृतीच्या जवळ राहून उपचार कर करतो. कारण आरोग्य पैशातून नव्हे तर आरोग्य निसर्गातून मिळते.
आज जगभरात आयुर्वेद उंच झेप घेत आहे हे आपल्याला कोरोना काळामध्ये स्पष्ट झालं. कोरोना महामारीमध्ये अमेरिका, इटली, फ्रान्स, चायना या देशांमध्ये मो मोठ्या प्रमाणावर मृत्यू झाले, परंतु इतर देशांच्या तुलनेमध्ये भारताचा मृत्यूदर कमी होता, कारण भारताने आयुर्वेदावर विश्वास ठेवला. हळद, तुळशी, गिलोय, अश्वगंधा यासारख्या आयुर्वेदिक वनस्पतींनी आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यात मोठी मदत केली. यातून आपल्याला हे समजलं की आयुर्वेद हा केवळ उपचारच नाही, तर आपल्या संरक्षणाची ढाल आहे.
आपण स्वदेशी भारत कसे बनवू शकतो याचे उत्तर खूप सोपे आहे. आयुर्वेदिक औषधांना प्राधान्य द्या, आयुर्वेदिक औषधांना प्राधान्य द्या, आयुर्वेदिक डॉक्टरांना सल्ला घ्या, आयुर्वेदिक आयुर्वेदिक गोष्टी यूज करा.
औषधींचा सुगंध भारतात, औषधींचा सुगंध भारतात, आरोग्याचा श्वास या मातीत. आयुर्वेद हा भारताचा अभिमान.
हा.
चला स्वदेशी मार्ग जागूया.